नाही ना, गेले ना ते निघून.
थांबा.
थांबा हो.
तुमची गाडी उभी ना.
ही गाडी, हे बघ ही गाडी, या गाडीतून पैसे घेतात.
थांबा, तो उतरतोय का?
या दोन्ही गाड्या कशी गाडी उतर.
हा, चला जाऊ त्याच्यावर, जाऊ त्याच्याबरोबर.
खिशातून पैसे काढतो पण.
चला, या.
आपण चालला बाप्पा.
ए चला. किती भरायचे असतात तुम्हाला इथं?
हे पाचशे रुपये.
एका याचे पाचशे. कुठून आले तुम्ही?
गुजरात, अहमदाबाद.
आणि दरवेळेला पाचशे रुपये एंट्री द्यावी लागते, दहा चाका मिळून.
हा, हाईट असली हाईट असली का पाचशे घेता आणि हाईट नसल्यावर दोनशे रुपये.
हा, चला ना, देऊ ना आपण.
ते गेले, बंद केले ते. बंद केलं.
पळून गेले आता तुमचे वाचले.
हा.
हे बघा, तो माणूस पळून गेला आता. हा, नाही नाही, पैसे नाही देते. तेव्हा तो पळू राहिला पैशासाठी. पैसे तिकडे द्यावे लागता का?
तेव्हा तेव्हा तो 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 सांगायला आला बघा.
तेव्हा तो पळापळी करून राहिला. तो सांगायला आला, तो पळाला, सगळ्यांना सांगतोय. अं, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणाले होते की सीमेवर RTO चे लोक कुठलीही वसुली करणार नाही, पण या पेठ जवळ ही बेकायदा वसुली परत परत सांगतो तुम्हाला. दादा इकडे या. ओ दादा इकडे या, या इथं गाडी जवळ उभी राहा. ही तुमची गाडी आहे ना? हो का, ही तुमची गाडी आहे. नाव सांगा तुमचं.
प्रशांत काळे.
हा, तुमच्याकडनं या गाडीचे किती घेतात हाईटला? पाचशे रुपये.
हाईटला पाचशे घेता आणि बिगर हाईटला दोनशे रुपये.
हा हा, आज का नाही घेतले त्यांनी?
ते आता तुम्ही आल्यामुळे गेले त्यांनी पण.
मला ओळखता का तुम्ही?
हा, तुमच्या मी युट्यूबवर व्हिडिओ बघत असतो.
काय नाव आहे यांचं?
हा
नाही, मी युट्यूबवर व्हिडिओ बघत असतो यांचे.
हा, तर आता माझा नंबर दिलाय तुम्हाला, इथं कधीच एंट्री भरायची नाही.
हा. बरं बरं.
ठीक आहे, जाऊ द्या, जाऊ द्या सगळ्या. भागो सारे भागो. हा
बोला था चौदह तारीख को, चौदह तारीख को बंद करेगा बोला, अभी भी पैसा ले रहा है तीन सौ
हा
पैसा ले रहा.
हाँ, कहाँ से लिया?
तीन सौ रुपया ले रहा है अभी मेरे से.
चलो दिखाओ मेरे को.
ये गाड़ी वो अंदर बैठा है.
चलो आ जाओ आ जाओ.
चौदह तारीख को बंद करेंगे बोला था, चौदह तारीख को सीएम सर ने, अभी तीन सौ रुपया लिए है मेरे से.
हाँ, तीन सौ रुपया लिया. हाँ, क्या नाम है आपका?
मेरा नाम कुमार है सर, तमिलनाडु से आया हमारा गाड़ी.
यस, हमारे लुटारू लोग हैं ये, देशद्रोही लोग हैं ये.
सीएम ने बोला है, सीएम ने बोला है कि चौदह तारीख को बंद करेंगे, RTO महाराष्ट्र पूरा बंद करेंगे, तो इन लोगों को बंद नहीं कर रहा है, तीन सौ रुपया पैसे ले रहा है हमारे से.
यस, और ये बंद नहीं कर रहे. Very good, very good. ये गाड़ी ना अपना,
हमारा हाँ, ये दोनों हमारा तमिलनाडु का गाड़ी है.
आपसे कितना लिया?
तीन सौ तीन सौ रुपये लिए. उनको हिंदी नहीं आता है, उनको तीन सौ रुपये ले लिए,
चलो मेरे को दिखाओ कहाँ दिया तीन सौ रुपया.
वो अंदर दिया है अंदर.
आ जाओ आ जाओ.
यांच्यावर आम्ही दर दर वेळेला डाके टाकतो, हे दरवेळेला त्रास देतात. बघा, तिथं सगळी गँग आहे, सगळे प्रायव्हेट लोक वसुल्या करतात आरटीओच्या नावाखाली.
ये देखो, ये बंद हो गया है.
ये खिडकी में भरा ना.
हाँ, ये खिड़की.
हे बेकायदा चाललेली वसुली आरटीओचे शिंदे साहेबांसमोरच अनेक आरटीओ आम्हाला म्हणाले होते, देवेंद्र फडणवीस म्हणो नाही तर कोणीही म्हणो, नाही तर आम्ही हा नाका बंद करणार नाही.
बंद झालं, बंद झालं मागच्या. बंद कर दिया इन्होंने, भाग गया इन लोगों.
जसं यांच्या बापाची ठेव आहे इथं, अशा पद्धतीनं ही बेकायदा वसुली चालते.
आरटीओ नहीं है, कोई नहीं है, आरटीओ नहीं है, कोई नहीं है. सिर्फ इन लोगों इधर पैसा ले रहा. आरटीओ तो आरटीओ का गाड़ी खड़ी है बस.
हाँ.
और आरटीओ नहीं है इसमें, आरटीओ नहीं रहता. पैसा खाली पकड़ का तीन सौ, दस चक्कर का तीन सौ, ये इसका पाँच सौ, छह सौ लेता है. इतनी बड़ी बड़ी गाड़ी को छह सौ लेता है.
हाँ. हाँ.
हमारा डॉक्यूमेंट सब बराबर है मेरा तेरह.
तो आपको इंडियन करके अच्छा नहीं लग रहा है ना? ये इंडिया में रह के भी लोगों को, चोर लोगों को पैसा देना पड़ता है.
नहीं, सीएम सीएम से सीएम साहब ने बोला है कि चौदह तारीख हम होटल बंद करेंगे, अभी तक बंद नहीं हुआ है.
यस.
हम ये ये लाइन पे दस हजार से गाड़ी चला रहा है.
यस.
रोज तीन सौ रुपया महीने में कम से कम ये आरटीओ को मैंने बारह सौ रुपया देता हूँ.
यस.
छह जाने का छह सौ, आने का छह सौ, ऐसे हमारा बात हो रहा है.
छह सौ. तो देवेंद्र फडणवीस साहब, इनको इनको आप क्या कहेंगे? शर्म लगता है ना आपको ये सब दिखते?
देवेंद्र साहब ने अपने सीएम साहब ने आप ये आरटीओ को आ, काम से हटाने का है. ये बहुत पैसा कमा रहा है, इसका घर सब लूटना पड़ेगा.
हाँ.
ये बहुत पैसा रखा है ये घर में. ये देखो आरटीओ सर आ रहा है.
यस.
चौदह तारीख को बंद होएगा बोला सर.
वंदे मातरम सर. सर, बंद करायला लावलेले, तुम्ही का वसुल्या करताय? तीनशे तीनशे रुपये दोघांचे घेतले, काय भानगड आहे?
काटा पावती काटे चालू साहेब.
हा, नाही नाही, इकडे या तुम्ही दोघं, इधर इधर आओ. इन्होंने कैसे तीन सौ रुपया लिया तुमसे? काय काय दिया इनको?
ये साहब ने को देते हैं कि ये बॉर्डर आरटीओ का.
हा, तर चौदा तारखेला बंद सांगितलेलं आहे.
अजून आदेश निघाला नाही साहेब.
पण हे बेकायदा आहे सगळं. मला एक डॉक्युमेंट दाखवा, कोणत्या अधिकाराअंतर्गत तुम्ही इथे ही लूट करता?
लूट लूट नाही.
सरळ लूट आहे ही, दुसरं काहीच नाही. तुम्हाला सांगतो, हे सगळं लुटारू पद्धतीनं चालू आहे. मला लाज वाटते की माझ्या देशातलेच लोक माझ्या देशातल्या लोकांना लुटतायत. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो. हा उतरेल आणि तीनशे रुपये घेईल. चला चला, दाखवतो मी तुम्हाला.
तुम्ही या इकडं.
हा.
तुम्ही माझ्याशी बोला ना.
नाही नाही, तो काय येऊन उतरून आणि पैसे देणार आहे तुम्हाला?
साहेब, काटे काटे चालू तिकडे बघता का तुम्ही?
पुढं काट्यावर गाडी गेलीच नाही सर.
ओ भैया, इधर आओ, इधर आओ.
काट्यावर गाड्या खातात ना.
तुम काटे पे लिया क्या गाडी? हिलाओ, आओ इधर. तोंडावर करतो तुमच्या. तुम्ही म्हणता काट्यावरचे पैसे. इधर आओ. कुछ पावती दिया तुमको?
देवेंद्र फडणवीस साहेब, हे आरटीओ रणशिंगकर रणभिडकर हे तुम्हाला आव्हान देत आहेत. ते म्हणतात आम्ही काट्याचे पैसे घेतो. काटे का लिया पैसा?
कांटे का पैसा नहीं लेते सर, कांटे को दो सौ बीस रुपये लगता है.
कुछ तुमको रिसीट दिया? हाँ.
हमारा गाड़ी तेरह टन अठारह टन का पासिंग है.
हाँ हाँ
हमारा गाड़ी में तेरह टन माल है.
हाँ.
हम लोग ये कांटे पे नहीं चढ़ाते, हमारे पास कांटा पावती है, सब कुछ है हमारा पास.
यस, यानी कि लूट लिया ना तुम्हाला तीन सौ तीन सौ छह सौ रुपया. Yes, okay. तर रणबीरकर साहेब, तुम्ही जबाबदारीने खाकी महावस्त्र घालून देशातल्या या सामान्य वाहनधारकांवर दरोडा टाकताय, स्पष्ट सांगतो.
त्यांना दिली पावती दिली, पण वजन बिजन काही केलं नाही.
हा, ये किधर का है?
मैं राजस्थान का हूँ.
हाँ, वजन वगैरह कुछ नहीं किया?
कुछ भी नहीं किया, जबरदस्ती चढ़वाते हैं उधर.
हा, हे याचा फोटो काढून घे मस्त.
हे काय पावतीच आहे ना.
हे प्रॉपर आहे का बघू दे. नीट कर, नीट कर.
आणि याच्यात काय लिहिलंय की वेट तर मी अंदाजे टाकून दिलं दहा.
हा, सावली दे, सावली दे, सावली दे, सावली दे. तर इथं आम्ही एकदा असाच लाईव्ह डाका टाकला होता, यांच्यावर दरोडा टाकला होता आम्ही.
अंदाजे अंदाजे वजन टाकून दिलं.
हे पकडले गेलेले होते शिंदे साहेब.
अंदाजे अंदाजे वजन टाकलंय.
अंदाजे वजन टाकतात, वजन काटा चालू नाही. तर सरकारी वर्दीमध्ये ज्या वेळेला दरोडा टाकला जातो ना, त्याचा आम्हाला जास्त वाईट वाटतं.
कशाचे पैसे घेतले?
आणि ना तर शिंदे साहेब याचं उत्तर काढणारे, ना तर परिवहन मंत्री याचं उत्तर काढणारे, ना कोणी उत्तर काढणारे.
कुठं कुठं काटा घेतलं? कुठं काटा चेक केलं? तीनशे रुपयाची काय पावती नाही येत का? आणि ऑर्डिनरी तीनशे कस काय घेतले?
चला चला चला, आपली गाडी कुठे आता? नाही, जाहीर झाला आता. ही चोरी चालू आहे, ही दरोडेखोरी आहे, ही सीना चोरी आहे. हे बघा, आम्हाला जी पावती आता दिसली ही अंदाजी दिलेली आहे आणि इथं ही सगळी सरळ सरळ दरोडेखोरी सुरू आहे.
गाडी घ्या, गाडी घ्या,
हा,
गाडी घ्या.
आलो आलो, थांबा. ए रुको. हे बघा, ही ती गाडी आहे. हे बघा, तुमचं काही वजन बिजन केलं का?
कुछ वजन वजन नहीं, जबरदस्ती से लिया है हम लोगों ने.
कितना लिया है?
एक सौ दस रुपए लिए सर.
ये लूट है क्या?
हाँ, लूटते हैं सर, जबरदस्ती करते, जबरदस्ती कर रहे sir.
ये डकैती है क्या? ये वर्दी में डकैती कर रहे हैं क्या? Very good, very good. माझ्याच देशात माझेच वर्दीवाले लोक लूट करताय. आणि आता या ज्या आरटीओचं मी नाव सांगितलं तुम्हाला, त्या आरटीओनी पण ही लूट केलेली आहे. शिंदे साहेब, नंतर राजश्री गुंड मॅडम, तुमच्या दोघांच्या नाकाखाली ही चोरी दरोडेखोरी चालू आहे आणि तुम्ही सुद्धा या चोरी आणि दरोडेखोरीमध्ये सामील आहात. याची आम्हाला याची आम्हाला अं, शिंदे साहेब, आम्ही एक वर्षापूर्वी इथं येणं बंद केलं होतं.
लाज वाटते, लाज वाटते.
तुम्ही आम्हाला शब्द दिला होता. तुम्ही आता अजून चांगल्या पद्धतीने लूट करता आहात. देवेंद्र फडणवीस साहेब, देवा भाऊ, आजही पेठच्या या आजही पेठच्या या नाक्यावर दरोडेखोरी सुरू आहे. काय नाव होतं त्या साहेबाचं?
काय शिरवड काय असं काहीतरी होतं.
तर त्यांचं आम्ही दाखवलंय लाईव्ह ह्या व्हिडिओमध्ये, त्यांचं नाव आहे. त्या आरटीओच्या साहेबानं सरळ सरळ दरोडेखोरी टाक केलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, अं, कोणची बारी ही?
राजबारी.
राजबारीमध्ये पुन्हा पेठला आरटीओचे खाकी महावस्त्रधारीच दरोडेखोरे, गुंडे, रस्ते लूट करणारे डकेत आहे, डकेत. तर देवा भाऊ, तुमच्या सांगण्याला शून्य किंमत आहे, शून्य. ऍज अ गृहमंत्री तुमच्या घोषणेला शून्य किंमत आहे, शून्य. याची आम्हाला याची आम्हाला आणि हे सगळं बेकायदा वसुली आहे आणि त्याच्यात मग तुमचाच सहभाग आहे असं छातीनं सांगावं लागेल आणि त्याची आम्हाला वंदे मातरम.
लाज वाटते. लाज वाटते. लाज वाटते.